अमित देशमुख कुठे गेला?
आमची कमाई नाही.
तुमच्या काँग्रेसच्या काळात हेच चाललंय का?
माझा आरोपी पण इथं आणलाच पाहिजे.
हेच राज्य चाललंय तुमच्या काँग्रेसचं.
माझा आरोपी हा.
निवडून आल्यावर हेच करता का तुम्ही?
आरोपी काय करायला तर?
जिथं जीव वाचवला जातो माणसाचा तिथं तुम्ही प्राण घेता.
पैसे खाऊन काम केले, पैसे खाऊन काम केले हे.
ओरडून ओरडून त्याचा जीव गेला.
बॉडी उचलला कोण आहे हो?
तुम्ही आमचा दबाव कोणाचा आम्हाला घेतला मला हे सांगा.
गुन्हा दाखल तीनशे दोन आणि
करून घ्या, डॉक्टरला बोलून घ्या, डॉक्टरला बोलून घ्या.
शांततेत पोलीस स्टेशनला जाऊ.
उद्या होईल माती, माती उद्या होईल.
अहो उद्या ना परवा हो द्या माती, माती.
रिपोर्ट रिपोर्ट बदलला आहे ना. थांबा थांबा, पोलीस स्टेशन मध्ये जाऊ. शांत माझ्या बसा.
होते वॉचमॅन करीत होते.
हम्म.
त्याचं शेतीचं काम सुद्धा त्यानंच बघत होता.
हं.
जेसीबी लावणं, रान लेवल करणं त्यानंच बघत होता.
हा.
सुपरवायझर म्हणून एक हा शेतीचं सुद्धा काम त्यानं बघत होता.
काम बघायचं.
त्याच्या
शेतीचं सुद्धा काम लाईत होते.
त्याच्या शेतीचं काम सुद्धा त्यानं बघत होता.
हं. त्याला माहित होतं मारल्याला पहिलं,
जेसीबी लावणं, पोकले लावणं, बंधारा मारणं
म्हणजे
म्हणून ह्याच
सगळं.
तुम्हाला तुम्हाला त्यांनी बोलून दाखवलं होतं की माझ्या बी जीवाला.
मला दाखील तर बोलून. आता नवरा आहे माझा, दाखिणारच की मला बोलून.
काय म्हणले होते? काय म्हणले होते?
मला म्हणले होते माझ्या देखताना माणूस मारलंय, याला वाटलं आता मी बी सांगेल म्हणून माझा बी का तर काटा काढील म्हणूनच लागली ह्यानी.
हां हां
ते त्यानं काढलाच काटा, त्यानंच काढला काटा. माझ्या नवऱ्याची कुठंच दुश्मनी नव्हती.
कुणी काढलंय? नाव काय त्यांचं?
डॉक्टर प्रमोद घुगे,
त्यांचा दवाखाना कुठं आहे लातूरमध्ये?
Icon hospital,
हां,
यशवंत थिएटरच्या बाजूला.
दोन नंबर बस स्टँडच्या पुढं.
अच्छा.
अच्छा, किती ते किती ड्युटी असायची तुमच्या नवऱ्याची?
मग न्याय द्या. ड्युटी कधी बी चोवीस तास जेव्हा फोन येईल तेव्हा आणायचं, दारू बी प्यायला द्यायची,
चोवीस तास बोलायचा कधी बी. कधी बोलत त्याला.
हां.
दारू पाजवायची, पैसे हजार दीड हजार रुपये द्यायचे, फुल करायचं, सोडून द्यायचं घरला, काम करून घ्यायचे.
हां. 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 हां.
समजे त्याचे काम करू करू काय वाईट काम करून घेतले त्याच्याकडून.
हं.
त्यांनी असं त्यांनी म्हणले मला सोडायचंय म्हणून.
वाईट कामं म्हणजे काय वाईट कामं?
पैसे जमा करणं, पैसे गोळा करणं, दबाई टाकू टाकू पैसे गोळा करून घेत होते.
हां.
पुढच्या ऐकून पैसे दिलेले वसुली कर म्हणत होते. आणि वसुली करायची ह्यांनी एक दोनदा तीनदाच केली. पुन्हा म्हणले मला सोडून द्यायचे, छाये काही बी कामं लावालय म्हणून आता इथं सोडून देतय. लास्टची पेमेंट मागाय गेलते.
हं.
त्याला वाटलं आता मागलं प्रकरण समजा माझा नवरा सांगल म्हणून त्याला काटा काढला गुग्यानं.
महाराष्ट्रातले अत्यंत.
पोलीसवाल्यांनी कुणी नसताना माझं बाळ इथं आणून टाकलं. माय नको, बाप नको, बायको नको, ह्या कोंबड्याने पोलीसवाल्यांनी इथं आणून टाकलं माझं बाळ. माझ्या बाळाचा डॉक्टरनंच खून केला. ह्याच्याशिवाय मला आम्हाला न्यायच पाहिजे. आरोपीला लगे लगे पकडलंच पाहिजे, तर मी इथून हलणार नाही.
संशयित कोणावर आहे तुमचं?
हा, माझा संशय डॉक्टरवर. माझं बाळ डॉक्टरनंच मारले. हा, घुगे डॉक्टर.
कोणता डॉक्टर?
घरात मारले माझं लेकरू, बोलवून घेऊन मारले.
दवाखाना कुठं आहे तुमचा?
बायको सगळेच होते तिघ जण तिथं रेना पुन्हा केला. तिघ जण होते, बायको भातसा आणि त्यानं तिघांनी मारले माझं बाळ, बोलवून घेऊन मारले.
किती वर्षाचं आहे?
हा,
किती वर्षाचं?
चाळीस ना पस्तीस छत्तीस वर्षाचा होता माझा. बारके बारके लेकर आहेत तीन. मला आता काय करायचं मी त्या लेकरायचं? कुठं गेले तुमचे अमित देशमुख इथले लातूर जिल्ह्याचे? कुठं कुठं गेले नगरसेवक? कुठं मेले झोपी गेले का? आणि आम्हाला न्याय पाहिजे.
रिपोर्ट रिपोर्ट बदल.
रिपीट चुकीनं के चुकून केला, मुद्दाम केला त्यांनी.
रिपोर्ट मध्ये माझ्या सह्या घेतल्या मुद्दामून त्याने.
हा, माझ्या सह्या घेतल्या. मला काय कळालंय? सह्या करा, सह्या करा.
वाचता येईना आणि लिहिता येईना मला.
ही आमच्या गावचा होता ना शिरसाट. मला वाटलं ही भाऊ आहे का की आता कसा बोलला, गपचिप गेला खाली मान घालून, भाडकाऊ केलंस का म्हणलं.
मला लिहिता येईना, वाचता येईना, माझ्या सह्या घेतल्या.
मला.